आपल्या अत्यंत तणावपूर्ण अशा जीवनशैलीचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या शरीरातल्या विविध ऑर्गन्सवरती होत असतो. आपलं Liver म्हणजेच यकृत हा अर्थातच आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. चयापचय क्रियेमध्ये त्याचा महत्त्वाचा सहभाग असतो. पण गंमत अशी आहे की आपल्याच अवयवांबद्दल आपल्याला फार कमी माहिती असते. म्हणून आज आपण आरोग्यविषयक माहितीमध्ये या यकृताबद्दलच अधिक जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण आपल्या शरीरातील एका खूपच महत्त्वाच्या अवयवाची, लिव्हरची काळजी आपण कशी घेतली पाहिजे आणि त्याचं महत्त्व काय आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. Liver एका केमिकल फॅक्टरीसारखं, एका रासायनिक प्रयोगशाळेसारखं काम करत असतं. ते आपल्या शरीरातील न्यूट्रिएंट्सला, पोषक तत्वांना प्रोसेसिंगचं काम करत असतं. ते 500हून अधिक कामे फक्त एकटा लिव्हरच करत असतो. त्यामुळे जर आपण त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर आपलं शरीर निरोगी आणि सदृढ राहू शकतं. Liver ही आपल्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आणि सर्वात मोठं ऑर्गन आहे. जर याच्यात बिघाड झाला तर आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये सुद्धा बिघाड होऊ लागतो. किडनी, हार्ट, लंग्स यांचं कार्यसुद्धा बिघडू लागतं. पचनसंस्थेचं कार्यसुद्धा बिघडू लागतं. इतका महत्त्वाचा Liver आपल्या शरीरासाठी आहे. Liver आणि किडनी एकमेकांना पोषक आहेत. युरिक ॲसिड आणि युरियासारखे निरुपयोगी पदार्थ Liver स्किन आणि किडनीमार्फत शरीराच्या बाहेर फेकून देण्याचं काम करतो. Liver एका डिटॉक्स सेंटरसारखं काम करतो. ते आपल्या शरीरातून बॅड कोलेस्ट्रॉल आणि इतर विषारी घटक किंवा टॉक्सिन्स काढून टाकण्याचं काम करतं. औषधे, विष, रासायनिक पदार्थ, जीवाणू संसर्गांमुळे तयार झालेले विषारी घटक यांचा तो नाश करतो. Liver bile, vitamins, minerals, glucose, fat, cholesterol, carbohydrates असे वेगवेगळे न्यूट्रिएंट्स आपल्याजवळ साठवून ठेवतो. ते आपल्याजवळ स्टोअर करून ठेवतो आणि गरजेनुसार आपल्या शरीराला, आपल्या शरीराच्या पेशीला ते पुरवतो. त्यामुळे आपल्या शरीराच्या पेशीसुद्धा स्ट्रॉंग राहतात. जर रक्तातील साखरेचं प्रमाण किंवा ग्लुकोजचं प्रमाण वाढलं असेल तर Liver त्याला ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट करून आपल्याजवळ स्टोअर करून ठेवतो आणि ज्यावेळी आपल्या शरीराला, आपल्या शरीराच्या पेशींना त्याची गरज भासेल त्यावेळेला परत त्याला ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करून, एनर्जीमध्ये कन्वर्ट करून आपल्या शरीराला ते तो पुरवतो. जर लिव्हरचं कार्य बिघडलं तर ग्लुकोजचं संतुलन बिघडतं आणि आपल्याला टाईप 2 डायबिटीज होऊ शकतो. त्यामुळे लिव्हरची जरा जास्त काळजी घेणं खूपच गरजेचं ठरतं. Liver आपल्या शरीरातील पेशींना बांधणीसाठी गरजेचं असलेले अमिनो ॲसिड्स तयार करते. ते आपल्या शरीरातील अकार्यक्षम पेशी यांचा नाश करते आणि आपल्या शरीरातून त्यांना काढून टाकते.
ब्लड क्लॉटिंगसाठी गरजेचे असलेले प्रोटीन्स Liver तयार करते. लिव्हरचे सेल्स पित्तरस म्हणजेच बाईल तयार करतात आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये त्याचं सिक्रेशन करतात. बाईलमुळे आपल्या शरीरातील फॅटचं ब्रेकडाऊन आणि ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं. जर लिव्हरच्या कार्यात बिघाड झाला तर अन्न व्यवस्थित पचत नाही आणि आपल्याला मोशन व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन आणि पाईल्ससारखे विकार उद्भवतात. लिव्हरच्या कार्यात बिघाड झाल्याने लिव्हरच्या पेशीसुद्धा हळूहळू नाश पाहू लागतात आणि आपली तब्येत हळूहळू बिघडू लागते. जर लिव्हरचं कार्य बिघडलं आणि लिव्हरचे सेल्स किंवा पेशी नष्ट झाल्या तर हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्यामुळे स्त्रियांना वेगवेगळे आजार उद्भवतात. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या समस्यासुद्धा यामुळेच उद्भवू शकतात. त्यामुळे स्त्रियांनी स्पेशली लिव्हरची काळजी घेणं खूपच गरजेचं ठरतं. निकृष्ट प्रतीचा आहार घेतल्याने किंवा बऱ्याच वर्षापासून असलेल्या दारूच्या व्यसनाने हा आजार उद्भवतो. म्हणून जर वेळीच आपण हे व्यसन सोडलं नाही तर हा आजार शेवटच्या टप्प्यात पोचू शकतो. त्यामुळे लिव्हरसाठी व्यसनांपासून दूर राहणं आणि उत्तम प्रतीचा आहार घेणं खूपच गरजेचं ठरतं, तरच Liver निरोगी आणि सदृढ राहू शकतो. जर कुठल्याही कारणामुळे लिव्हरमध्ये बिघाड झाला असेल तर पपयाच्या काळ्या बिया कुटून त्याचा रस काढावा. एक मोठा चमचा रस, त्याच्यात एक चमचा लिंबाचा रस एकत्र करून हे दिवसातून 2 वेळा 1 महिना घेतल्याने आराम मिळतो. त्याचबरोबर फलाहार करावा. लिव्हरसारख्या महत्त्वाच्या ऑर्गनची काळजी कशी घेतली पाहिजे, काय आहार घेतला पाहिजे, कसे उपचार किंवा उपाय केले पाहिजे जेणेकरून आपलं आरोग्य उत्तम राहील, याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलणार आहोत. तोपर्यंत फक्त काळजी करत राहण्यापेक्षा, आपल्या आरोग्याची काळजी करत राहण्यापेक्षा आपल्या लिव्हरची काळजी घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा.